नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कलेजी फेटा करून दाखवणार आहे. चला तर मग हा आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. कांदा टोमॅटोमध्ये पाणी न वापरता हा मी कलेजी फेटा करणार आहे. चला तर मग हे बघा, कलेजी फेटा करण्यासाठी हे कलेजी फेटा पहिलं प्रथम स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचा आणि मग बारीक करायचा. आता ह्याला मी बारीक करून घेते. हे बघा, आपण कलेजी फेटा व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये ही बघा मी वाटी भरून आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता पेस्ट घालून घ्यायची. चिकन मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्ही थोडा वेळ अर्धा तास 15 मिनटं करून ठेवलं तरी चालेल. हे बघा, यामध्येच आपल्याला ही पुदिन्याची पण पानं घालून ठेवायची. व्यवस्थित असं हिमसपणा असतो ना तो निघून जातो. आता आपण थोडा वेळ ठेवूया आणि मग कांदा वगैरे हे करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे 5 ते 6 कांदे मी कांद्यामध्ये करणार आहे ना, त्यामुळे 5 ते 6 कांदे, त्याच्यानंतर ही कढीपत्ता पण त्यात बारीक करून घेतली आहे, हे घालून घेऊया. हे बघा, कांदा असा छान असा थोडा नरम होऊ द्यायचा, लाल होऊ द्यायचा नाही. नरम झाला का आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. कांदा टोमॅटोमध्ये ही कलेजी फेटा केलं का छान होते. आता हा थोडा कांदा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा नरम झाला तसं आपण हे 4 एक टमाटे आहेत ना, तुम्ही किती पण घेतले तरी चालेल, कांदा पण किती वापरला तरी चालेल. हे मी 5 ते 6 कांदे घेतले आणि 4 टमाटर बारीक करून घेतले. आता हे छान असं आपण परतून घेऊया. थोडं मीडियम फ्लेमवर झाकण मारून ठेवू. आता झाकण काढून थोडंसं असं नरम होऊ द्यायचं, जास्त हे करून द्यायचं नाही, कारण ह्या कांदा टोमॅटोच्या पाण्यामध्ये आपल्याला ती कलेजी फेटा शिजवायची आहे. आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हे व्यवस्थित असं छान चवीला लागते. आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता मी व्यवस्थित अशी परतून घेते. हे बघा, आपण छान असं परतवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यावरती झाकण मारून मंद आधी म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्ये शिजवून घ्यायचं, पण मध्ये मध्ये ढवळायचं. हे फेटा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आता हे मी झाकण मारून ठेवते आणि मध्ये मध्ये ढवळून बघणार. हे बघा, छान असं ह्याला कांद्याला आपलं पाणी सुटतं आणि त्यामध्येच ही कलेजी फेटा छान शिजू देते. अर्धा तास लागतो शिजायला, त्यामुळे अजूनही थोडा वेळ शिजू देऊया.
हे बघा, आता यातलं थोडं पाणी कमी होत आलं आहे आणि छान असं आपली ही कलेजी फेटा शिजत आली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे, असंच शिजू देऊया पाणी थोडंसं आटेपर्यंत. हे बघा मंडळी, छान असं आपलं कांदा टोमॅटोतलं कलेजी फेटा सुक्का तयार झालेला आहे. हे बघा, पाणी पण पूर्ण आटलं आणि कलेजी फेटा व्यवस्थित अर्ध्या तासाच्या वरती हे शिजू द्यायचं, कारण फेटा शिजायला वेळ लागतो ना. कलेजी पटकन शिजते पण फेटा शिजायला वेळ लागतो. आता आपण हा गॅस बंद करून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, आता आपण अशी भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. बघा मंडळी, छान असं आपलं कलेजी फेटा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.